निंदकाचे घर असावे शेजारी असं पहिले एक म्हण होती आणि ती आज कुठेतरी आपण फक्त लक्षात ठेवलेली आहे. पण निंदकाचे घर असावे शेजारी याचं मर्म काय आहे बरं, या शब्दाचा अर्थ काय आहे? खूपदा काय होतं की आपल्याला हवे तसा आपण अर्थ काढतो, म्हणजे थोडक्यात काय तर आपल्या सोयीनुसार आपण अर्थ काढतो, पण तो तितकाच जो अर्थ आपण काढतो तो खरंच पर्याप्त आहे का हे पाहणंही तितकंच महत्त्वाचं असतं. कारण खूपदा आपल्याला हवे तसं आपल्याला आपल्या सोयीने जो अर्थ आपण काढतो ना, नेमकं आपण तिथे ती खूप मोठी अशी चूक करतो. तर त्यामुळे मंडळी हा विषय खूप छान होणार आहे. तत्पूर्वी Mysticcal Erra या माझ्या चॅनलमध्ये माझ्या सर्व लाडक्या व्ह्युअर्सचं अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्ही छान असाल, मस्त असाल अशी श्री स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना करते. व्हिडिओ खूप मस्त असा होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आणि तत्पूर्वी ज्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करावं, बेल आयकॉनचं बटन दाबावं आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून व्हिडिओला लाईक आणि शेअर मात्र जरूर करावं. तर मंडळी, सुरुवातीला जी म्हण मी बोलली आहे की निंदकाचे घर असावे शेजारी, तर याचा मुळात अर्थ काय आहे की जेव्हा निंदकाचं घर आपल्या शेजारी असतं तेव्हा तो आपली निंदा करतो. निंदा करून करून तो आपलं पाप खूप कमी करतो. इतकं कमी करतो ना की त्याला त्या निंदा करण्यामध्ये फार स्वारस्य असतं आणि त्याला फार रस पण असतो, पण कुठेतरी कळत न कळत तो आपलं पाप कमी करत असतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की तो निंदा करतोय म्हणून आपण दुःखी होतो, पण असं दुःखी होण्याचं काहीच म्हणजे काहीही त्याला महत्त्वही नसतं आणि दुःखी होऊन उपयोगही नसतो. कारण निंदक जो आहे तो काही त्याचा स्वभाव सोडणार नसतो आणि तुम्ही दुःखी होण्याचा स्वभाव सोडणार नसता. तर खास हा व्हिडिओ त्या लोकांसाठी आहे जे असं कोणीतरी आपल्याविषयी बोलतंय म्हणून दुःखी होतात. तर मंडळी, जे आपल्याविषयी बोलत असतात त्यांना बोलून द्यावं, कारण आपल्याविषयी ते बोलतात म्हणजे ते आपल्याला फार महत्त्व देतात आणि जी लोकं आपल्याला महत्त्व देतात तर त्यांचं आपणच कौतुक केलं पाहिजे. कारण ते आपल्याविषयी इतकं बोलतात इतकं बोलतात की आपले खूप सारे जे कार्मिक आहे, जे पाप आहे ते कुठेतरी ते कमी करतात. आणि मग त्यांना त्यासाठी बोलून द्यावं आणि मनोमन त्यांना धन्यवाद करावा. कारण भगवंताकडे आपण प्रार्थना करतो, माझे भोग बाबा लवकर संपू दे, लवकर संपू दे, पण ही अशी जी माणसं असतात ना, जे निंदक असतात, ते आपले भोग संपवतात. तर आपले विचार, आपण जे विचार करतो ते प्रत्येक वेळी बरोबर असतात असं नसतं. खूपदा असंही असतं की आपला निंदक आपल्याविषयी विचार करतो ते खूप आपल्या फायद्याचं ठरतं आणि आपल्यासाठी चांगलं असतं.
मुळात विषय हा आहे की निंदक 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 हे मी बोलतीये सारखं, पण एक समजून घ्या, फक्त निंदकच आपले भोग कमी करतो का? तर नाही. अशी बरीच माणसं आपल्या आयुष्यात असतात जे आपले भोग कमी करतात, आपल्याविषयी चर्चा करतात, पण त्यांची घरं आपल्या शेजारी नसतात. आणि त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही स्वतः तुमचे खूप मोठे दुश्मन असता, कारण तुम्ही तुमचे भोग वाढवता, तुम्ही आपल्या मागे पनवती लावून घेता. मग ती पनवती कशी लागते? तर आपल्याच आजूबाजूची माणसं, आपल्या सहवासात असलेली माणसं, अशी बरीच माणसं असतात आपल्या सहवासामध्ये. आपण कुणाकुणाला टाळायचं आणि कुणाकुणाला जवळ करायचं हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. मी आज फक्त ते तुमच्या डोळ्यामध्ये टाकणार आहे, एक असं अंजन डोळ्यामध्ये तुमच्या टाकणार आहे की जेणेकरून तुम्हालाही कळेल की आपण कुठे चुकतो आणि आपण कुठे थांबलं पाहिजे. कारण राईट टाईम एंट्री आणि राईट टाईम एक्झिट ही माणसाला कायम करता यायला पाहिजे आणि तेच मुळात कळलं पाहिजे की आपण कुठे थांबावं, आपण कुठे खावं. कारण जर आपल्याला अन्नामधला आणि शेणामधला जो फरक कळतो ना, तर चांगल्या आणि वाईटाचाही फरक आपल्याला निश्चितच कळतो. त्यामुळे आपल्यासमोर नेमकं काय आहे आणि आपण कशामध्ये कुठल्या प्लेटमध्ये हात टाकावा हे आपल्याला निश्चित कळलं पाहिजे. तर सर्वात प्रथम आपल्यासमोर, आपल्या आजूबाजूला आपली लोकं जी असतात त्यांना आपण भेटतो तेव्हा आपण काय चर्चा करतो? आयदर ह्याची त्याची करतो, म्हणजे सेम ॲज it is निंदक जो आपल्या बाजूला राहणारा निंदक करतो, आपल्या वाईटावर असलेला व्यक्ती करतो, तीच चर्चा आपण करत असू तर आपण आपलं पाप वाढवतो, बरोबर? पण ती चर्चा न करता जर तुम्हाला भेटलेली व्यक्ती तिचे फक्त प्रॉब्लेम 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 जर तुमच्याशी बोलत असेल तर कुठेतरी तुम्ही त्या प्रॉब्लेमशी अशा पद्धतीने कनेक्ट होता आणि ते प्रॉब्लेम तुम्ही तुमच्या आयुष्यात घेऊन येता. कारण प्रत्येक वेळी आपल्याला भेटणारी व्यक्तीच कायम चांगलं चांगलंच बोलते असंही नसतं. त्यामुळे जेव्हा अशी एखादी व्यक्ती भेटते की ती आपल्याशी फक्त आणि फक्त प्रॉब्लेम बोलते, माझ्या आयुष्यात असं आहे, माझ्या आयुष्यात तसं आहे, माझं असं, माझं तसं, मी खूप कंटाळली आहे किंवा मला कंटाळा आला आहे माझ्या आयुष्याचा, असं सगळं जे जे बोलत असतात ना, अशा लोकांपासून सगळ्यात पहिले सावध व्हा. कारण ही लोकं ना तुमचे भोगही वाढवतात आणि तुमच्या मागे नको ती पनवती लावून जातात. तर अशी जर तुमच्या आजूबाजूला लोकं असतील ना, तर या तर तुम्ही हिंमत ठेवा त्यांना स्पष्ट सांगायची की माझ्याबरोबर प्रॉब्लेमची चर्चा करू नको, तुला हवे तर आपण सोल्युशनविषयी बोलूया, आयदर तू माझ्यापासून लांब राहा. तुमच्यात हिंमत असेल तर निश्चित सांगा. मला जी माणसं मला येतात प्रॉब्लेम सांगायला, मला ऐकावे लागतात, पण माझे प्रॉब्लेम ऐकल्यावर इथेच राहतात, इथून इथे निघून जातात, माझ्या डोक्यात माझ्या मनात राहत नाहीत, कारण माझं ते काम आहे.
त्याच्यामुळे तुम्ही लोक जर ऐकत असाल तर तुम्ही लोक ते प्रॉब्लेम ऐकून तुमच्या आयुष्यात आणखीन प्रॉब्लेम तयार करणार असाल तर तुम्ही वेळीच थांबा, ऐकू नका. मुळात त्या व्यक्तीला अजिबात म्हणजे अजिबात खत पाणी घालू नका. नाहीतर काही बायका असतात, बापरे तू कसं सहन करते वगैरे वगैरे बोलणाऱ्या, कसं बापरे तू जगतीयेस, तुला मानलं पाहिजे, तुला धन्यवाद आहेत वगैरे वगैरे बोलून तिला चढवतात, उगाच चढवतात, उगाच चढवतात. मग ती बाई बिचारी दुःखी कष्टी किंवा तो बाबा बिचारा दुःखी कष्टी अजून तुम्हाला प्रॉब्लेम सांगत बसतो. आणि काय होतं, तुम्ही तुमचे प्रॉब्लेम वाढवताय. कारण जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीचे प्रॉब्लेम ऐकतो ना, तर नुसते आपण तिचे प्रॉब्लेम ऐकत नसतो, तो ती Negativity आपण कॅप्चर करतो. आपला जो ऑरा असतो ना, हा आपला सुंदर असलेला ऑरा ना आपण ब्रेक करतो. आणि ऑरा ब्रेक झाल्यानंतर ती सगळी Negativity तुमच्यापर्यंत आरामात पोहोचते. तुमच्याबरोबर तुमच्या माइंडमध्ये, तुमच्या विचारांमध्ये, तुमच्या शब्दांमध्ये ती तुमच्याबरोबर तुमच्या घरामध्ये एंटर करते. म्हणजे न कळत तुम्ही किती मस्त पद्धतीने पनवती छान अशी सजवून घरी आणलीत. ती बाई तर मोकळी झाली, तिला तर सगळं सांगायचं होतं, तिने तर तिचं सगळं गार्बेज तुम्हाला दिलं, आणि ती मस्त गेली, तिला फ्री वाटते, तिचं मन छान वाटते. मग ती तुम्हाला फोन पण करते, बापरे मला तुझ्याशी बोलून आज खूप बरं वाटलं, बरोबर. पण खरं तिला बरं वाटलं हो, पण तुमचं काय? हां, किंवा एखाद्या मित्राने आपल्या मित्राला सगळं गार्बेज दिलं आणि तो मित्र बिचारा घरी आला ते गार्बेज घेऊन, त्याच्या घरामध्ये चालू झालं ना Negativity, Negativity, पनवती लागली त्याच्या मागे. पण अशा गोष्टींनी आपण जर अशा वेगवेगळ्या पद्धतीने पनवती आपल्याकडे येत असेल तर अशा पनवतीला आपण वेळीच थांबवावं. नको त्या गोष्टींना आपण उगाचच कनेक्ट होतो, उगाचच आपल्या विचारांमध्ये त्या गोष्टींना हे करतो. बरं, भेटल्यावर ती चर्चा, फोनवर ती चर्चा, बरोबर. मग ती व्यक्ती समोर डोळ्यासमोर आली तरी त्या व्यक्तीचे प्रॉब्लेमच आपल्याला सगळ्यात पहिले दिसतात आणि त्या व्यक्तीला मात्र तुम्हीच भेटता प्रॉब्लेम सगळ्या सांगण्यासाठी, आणि तुम्ही पण छानपैकी रस घेऊन ऐकता. काय गरज आहे दुसऱ्यांच्या प्रॉब्लेममध्ये इतका रस घ्यायची, आणि काय गरज आहे दुसऱ्यांच्या प्रॉब्लेमवर इतकी चर्चा करायची आणि तेच प्रॉब्लेम घेऊन घरी यायचं. आपलं सोन्याने चांगलं भरलेलं सोन्याचं घर असतं, तिथे कशाला Negativity पसरवायची? हां, म्हणजे मला इतकंच म्हणायचं आहे, शहाणपण प्रत्येकामध्ये आहे. मग ते शहाणपण कुठे जातं अशा वेळेस? हां, की दुसऱ्यांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा काय ठेका घेतला आहे का आपण? नाही घेतला आहे. हां, बरं, प्रॉब्लेम ऐकणं ही वेगळी गोष्ट आहे, प्रॉब्लेमला कनेक्ट होणं ही वेगळी गोष्ट आहे, त्यांचे प्रॉब्लेम घेऊन आपल्या घरामध्ये येणं ही तर खूप मोठी मूर्खपणाची गोष्ट आहे आणि ती नेमकी आपण करत असतो. तर मंडळी, आजपासून जेव्हापासून माझा हा व्हिडिओ पाहाल ना त्या क्षणापासून हे सगळं बंद झालं पाहिजे.
कारण त्यांनी तुम्ही फक्त आणि फक्त Negativity घरी आणता, तुमच्या मागे नको ती पनवती लावून घेतात. जे प्रॉब्लेम त्यांच्या आयुष्यात असतात समोरच्या व्यक्तीच्या, ते प्रॉब्लेम तुमच्या आयुष्यामध्ये हळूहळू चालू व्हायला लागतात. याचा अनेक जणांना अनुभव असेल. ज्यांना अनुभव आला त्यांनी मला कॉमेंटमध्ये सांगा की तुम्हाला हे अनुभव आलेले आहेत. आणि व्हिडिओ बघितला की मनाशी ठरवून टाका की याच्या पुढे मी कुणाच्या बरोबर प्रॉब्लेम स्वतःचेही डिस्कस करणार नाही आणि मी इतरांचेही प्रॉब्लेम ऐकणार नाही. कारण त्यानं काय होतं हे मी इतकं स्पष्टपणे तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि ज्या मंडळींनी आत्तापर्यंत हे सगळं केलेलं आहे त्याच्यामागे नको ती पनवती लागलेली आहे, अशा लोकांसाठी मी खूप खास आणि सुंदर असा उपाय घेऊन आलेली आहे. तर तो उपाय ज्यांच्या घरामध्ये असे प्रॉब्लेम चालू झालेले आहेत दुसऱ्यांचे प्रॉब्लेम ऐकून, त्यांनी तर नक्कीच करावा. रोज रात्री झोपण्याआधी 10 मिनटं मेडिटेशन करावं. 10 मिनटं मेडिटेशन करून आपल्या डोक्यामध्ये असलेली संपूर्ण Negativity त्या मेडिटेशनमध्ये विचारांमध्ये आणावी आणि विचारांमध्ये आणता आणता हळूहळू हळूहळू ती Negativity निघून जाणार आहे. लक्षात ठेवा, ती विचारांमध्ये खेळवा, ती पूर्ण Negativity. काही करायचं नाही आहे याच्यामध्ये, काहीही मोठं असं नाही आहे, फक्त डोळे मिटून बसायचं आहे. डोळे मिटून बसल्यानंतर तुम्हाला फक्त आणि फक्त तुमच्या डोळ्यासमोर ते नेगेटिव्ह सगळं आणायचं आहे ज्याचा त्रास तुम्हाला होतोय. त्रास डोळे मिटून आपल्या समोर आणलात की हळूहळू हळूहळू एक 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 त्रास आपल्या डोळ्यासमोर येईल आणि हळूहळू तो त्रास काही दिवसांनी तुमच्या डोळ्यासमोरनं निघून जाईल, लापता होईल. तुम्हाला कळणारही नाही की कुठला तरी त्रास आपल्या डोक्यात होता, आपल्या घरात होता, आपल्या बरोबर नांदत होता, तो हळूहळू निघून गेलेला असेल. रोज अशा लोकांनी पाण्यामध्ये अंघोळ करताना जाडं मीठ नक्की टाकावं. 21 दिवस जाड्या मिठाने अंघोळ करावी. रात्री झोपण्याआधी आपले ब्रश आपण बरेच जण करतात, पण ब्रश न करता जाड्या मिठाने आपलं पूर्ण दात घासावे, तोंड पूर्ण जीभ जाड्या मिठाने चोळावी, चांगली चूळ भरावी आणि गुळण्या कराव्यात. यानं काय होईल, दिवसभर तुम्ही जे काही नेगेटिव्ह बोललेला आहात, जे काही तुमच्या मनामध्ये धगधगतंय, ते जे मुखातून आलेलं आहे ते सगळं फटाफट निघून जाईल. आणि वाईट बोलून आपल्या घराचे वासे फिरवणं हेही तितकंच तुमच्यासाठी घातक आहे. त्याच्यामुळे वाईट बोलणंही थांबवा. आणि ज्यांना हे माहीत नसेल त्यांनी माझा शापित शब्दांचा व्हिडिओ नक्की पाहावा, म्हणजे त्यांना कळेल की कुठले शब्द त्यांच्यासाठी शापित ठरलेले आहेत. नुसते शब्द शापित ठरत नाही, तर हे असे लोकांचे प्रॉब्लेम पण शापित ठरतात आपल्यासाठी.
कुठे काय ऐकायचं, कुठे काय न ऐकू नये ह्याची गणित मांडा. स्वतःला एक सराव करा की मला नाही म्हणता यायला पाहिजे, नकार समोरच्याला पचवता यायला पाहिजे आणि तो नकार तुम्ही पण पचवला पाहिजे. दुसऱ्यांचेच प्रॉब्लेम ऐकणं अजिबात ठेका घेतलेला नाही, वकीलपत्र घेतलेले नाही आणि आपलेही प्रॉब्लेम इतरांना सांगू नयेत. कळलं? तर मंडळी, आम्ही ऐकतो प्रॉब्लेम्स, आम्हाला माहिती आहे की आपण ज्याच्याशी कनेक्ट होतो त्यांच्याशी कनेक्टिव्हिटी कशी कट करायची हे आम्हाला हिलर लोकांना जमतं, तुम्हाला जमत नाही, तुम्ही ते करू नका. तर हे जे काही मी उपाय सांगितलेले आहेत, 3 उपाय, हे तर तुम्ही नक्कीच करा. आणि आता सर्वात मोठा मी उपाय एकच सांगेन तुम्हाला, दर पौर्णिमेला तुम्हाला छायादान करायचं आहे. यासाठी मातीचे दिवे आणायचे आहेत, छोटे छोटे पंत्या मिळतात त्या आणायच्या आहेत. त्याच्यामध्ये दर पौर्णिमेला तूप टाकायचं आणि तूप टाकल्यानंतर पिंपळाच्या झाडाखाली जाऊन संध्याकाळी तो दिवा लावायचा. दिवा लावल्यावर तूप पूर्ण पातळ झाल्यानंतर त्या तुपामध्ये स्वतःचा चेहरा पाहायचा, दिव्याला नमस्कार करायचा, माझ्यामधले सगळी Negativity तुझ्या या दिव्यामध्ये निघून गेलेली आहे अशी प्रार्थना करायची. घरी मागे वळून न पाहता तिथून डायरेक्ट घरी यायचं. रस्त्याने येताना कुणाशीही बोलायचं नाही. हा इतका प्रभावी उपाय मी तुम्हाला दिलेला आहे ना, तुम्ही हा फक्त आणि फक्त दर पौर्णिमेला करून पहा. आणि जी मंडळी परदेशात राहतात त्यांना हे करता येणार नाही, अशा मंडळींनी एक काम करावं. हा खूप प्रभावी उपाय आहे जो पौर्णिमेचा मी सांगितलेला आहे. पण ज्यांना परदेशात ही गोष्ट नाही जमणार त्या मंडळींनी एकच काम करायचं आहे, आपल्या उशाशी झोपताना रोज पौर्णिमेला नाही तर रोज एक ग्लास भरून पाणी ठेवायचं आहे आणि ते पाणी जर तुमच्या आसपास मिरचीचं झाड असेल तर त्याला टाकावं, मिरचीचं झाड नसेल तर काहीही हरकत नाही, कुठेही एका कोपऱ्यात मातीमध्ये ते पाणी टाकून द्यावं आणि नंतर त्या टाकलेल्या जागेवर जाडं मीठ थोडं टाकावं. तर मंडळी, सुंदर आणि छान उपाय असे मी दिलेले आहेत. ज्या कारणाने आपल्याकडे ह्या सगळ्या गोष्टी येतात, आपल्या घरामध्ये एंटर होतात, त्याला जबाबदार आपणच असतो. तर लवकरात लवकर हे सगळं बंद करा. हा व्हिडिओ बघता क्षणी तुम्हाला हे सगळं बंद करता यायला पाहिजे की कुणाला ऐकायचं आणि कुणाला नाही, काय ऐकायचं आणि काय नाही ऐकायचं, काय सांगायचं काय नाही सांगायचं, हे आपल्याला ठरवता यायला पाहिजे. आणि आपल्याला जर आपलं आयुष्य सुखाचं करायचं असेल तर या गोष्टींना आळा हा घातलाच पाहिजे, लगाम हा लावलाच पाहिजे. कारण आपल्याला आपल्या आयुष्यातले रोजचे चॅलेंजेस कमी नाही आहे तर दुसऱ्यांचे आणखीन विकत घरी घेऊन याल तुम्ही.
तर मंडळी, खूप परखडपणे मी हे सगळं बोललेली आहे, कारण माझी फार इच्छा आहे की माझ्या व्ह्युअर्सना अजिबात त्रास होऊ नये, त्यांच्या आयुष्यामध्ये फक्त आणि फक्त सुखच असावं आणि स्वामी ते निश्चित देतील, पण वेळेलाच सावध व्हावे, एवढीच माझी सांगण्याची तळमळ आहे. बेंबीच्या देठापासून जे तुम्हाला सांगत आहे ते फक्त आणि फक्त यासाठी सांगत आहे. तर मंडळी, पुन्हा लवकर भेटू. माझा व्हिडिओ आवडल्यावर लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायचं आहे सबस्क्राईब केल्यावर लगेचच. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि माझे व्हिडिओ पाहत राहा.